सर्वांचे सहर्ष स्वागत. निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत 5 मार्च 2025 ते 30 जून 2025पर्यंत जो कृती कार्यक्रम चालू आहे, त्या अंतर्गत आपल्याला 20 मे रोजी अध्ययन क्षमता पडताळणी चाचणी क्रमांक 6 घ्यावयाची आहे. त्यासाठी इयत्ता तिसरी ते पाचवी वर्गासाठी या ठिकाणी एक नमुना चाचणी मी तुम्हाला दाखवत आहे. तर तुम्हाला व्हिडिओ पॉज करून स्क्रीनशॉट घेऊ शकता. ओके. तर पहा, विषय प्रथम भाषा मराठी, कौशल्य वाचन व लेखन या अंतर्गत या ठिकाणी एक उतारा दिलेला आहे श्रुतलेखन आणि वाचन दोन्हीसाठी. तर प्रथमतः तुम्हाला या उतार्याचं श्रुतलेखन घ्यावं लागेल, त्यानंतर तुम्हाला वाचन घ्यावं लागेल, कारण श्रुतलेखन जर अचूक झालं असेल तर त्याचं वाचन घ्यायची गरज नाही, तिथंच तो अध्ययन स्तर प्राप्त आहे आपल्या लक्षात येईल. ओके. त्यानंतर आहे वाक्यांचे श्रुतलेखन आणि वाचन. जर समजा जे विद्यार्थी उतारा, वाचन किंवा श्रुतलेखनामध्ये मागे राहिलेले आहेत, त्याच विद्यार्थ्यांचं वाक्यांचं श्रुतलेखन आणि वाचन घ्यायचं आहे, कारण उतारामध्ये जर त्यांनी अध्ययन क्षमता प्राप्त केली असेल तर वाक्य घ्यायची काही गरज नाही. ओके. म्हणजे त्यांनी शेवटच्या अध्ययन स्तरावर आहेत हे तिथंच ठरलेलं आहे. मग ज्यांनी प्राप्त केलं नाही त्यांचं वाक्यांचं श्रुतलेखन आणि वाचन घ्यायचं. प्रथमतः श्रुतलेखन आणि नंतर वाचन घ्या, म्हणजे तुम्हाला चाचणी घेणे सोपे जाईल. ओके. जे विद्यार्थी वाक्याचा स्तरसुद्धा प्राप्त केलेले नाहीत त्या उर्वरित विद्यार्थ्यांसाठी आपल्याला शब्दांचं श्रुतलेखन आणि वाचन घ्यायचं आहे. आणि जर शब्दांचे श्रुतलेखन आणि वाचनमध्ये सुद्धा काही विद्यार्थी मागे राहिले असतील तर राहिलेल्या एक दोन विद्यार्थ्यांचं आपल्याला अक्षरांचे श्रुतलेखन आणि वाचन घ्यायचं आहे. ओके. अशा पद्धतीने आपल्याला ही अध्ययन क्षमता पडताळणी करावयाची आहे. त्यानंतर आहे विषय गणित, त्यामध्ये आहे कौशल्य संख्याज्ञान. यामध्ये सुद्धा संख्यानामे दिलेली आहेत. तर तुम्हाला माहिती आहे, इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी 1 ते 50 संख्यानामे लिहिता आली पाहिजेत असा स्तर आहे. त्यासाठी प्रथमतः 1 ते 50पर्यंत संख्यानामे घेतलेली आहेत. 50पेक्षा जास्त संख्यानामे येत असतील तर खूपच छान. ओके. त्यानंतर तुम्हाला संख्यामालिका पूर्ण करा अशी सुद्धा स्तर आहे. त्या संख्यामालिका स्तरासाठी तुम्हाला असे प्रश्न तुम्ही देऊ शकता. संख्या क्रमाने म्हणा, तर 1 ते 100 अंक विद्यार्थ्यांना क्रमाने म्हणता आले पाहिजेत असा स्तर आहे. त्या अंतर्गत तुम्ही कोणतेही अंकापासून सुरुवात करून क्रमाने म्हणता येतात का नाही याची चाचणी घेऊ शकता.
त्यानंतर आहे संख्या लिहा व वाचा. या अंतर्गत विद्यार्थ्यांना दशक आणि एकक स्थानाची सुद्धा ओळख व्हायला हवी. संख्या वाचन आणि लेखन त्यांचं अचूक व्हायला हवं दशक स्थानिक किमतीनुसार, त्यावर आधारित हा प्रश्न आहे. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांना अचूक एककाच्या ठिकाणी एकक आणि दशकाच्या ठिकाणी दशक लिहिता आला पाहिजे. त्यानंतर एक वस्तू मोजा व संख्या लिहा. तर सर्वात खालचा स्तर जो आहे तो वस्तू मोजा आणि संख्या लिहा. वस्तू मोजता आल्या पाहिजेत. मग त्यामध्ये 0 ते 9 वस्तू मोजता आले पाहिजेत, 11 ते 20 आल्या पाहिजेत, 20 ते 50 आल्या पाहिजेत, 50 ते 100 अशा स्तर आहेत. त्यापैकी तुम्हाला ही चाचणी घेत असताना तुम्हाला माहिती असते की कोणत्या विद्यार्थ्याला कितीपर्यंत वस्तू मोजता येतील. तर तुम्हाला काय करायचं आहे, गणित पेटीतील वस्तू घ्या, चिंचुके घ्या, खडे घ्या, मण्या घ्या, त्यांचे ढिगारे टाकायचे आणि मोज आणि संख्या लिही असा प्रश्न त्यांना द्यायचा आहे. प्रात्यक्षिक कृती तुम्हाला करून घ्यायची आहे. जे शेवटच्या स्तरावर नाहीत अशाच विद्यार्थ्यांना हे घ्यायचं आहे. त्यामुळे इथं असणाऱ्या विद्यार्थ्याची संख्या ही बोटावर मोजण्याइतकी असणार आहे, त्यामुळे चाचणी घेणे सोपे जाईल. ओके. त्यानंतर आहे संख्यावरील क्रिया कौशल्य, संख्यावरील क्रिया, त्यामध्ये पुढे शाब्दिक उदाहरणं आहेत. तर शेवटच्या स्तरापर्यंत मात्र वजाबाकी आणि बेरीज हातच्याची स्थानिक किमतीनुसार हातच्याची बेरीज वजाबाकी त्यांना शाब्दिक उदाहरणे करता आली पाहिजे. हा शेवटचा स्तर आहे, म्हणून शेवटच्या स्तरापासूनच आपण सुरुवात केलेली आहे. इथं शाब्दिक उदाहरणं दिलेली आहेत बेरीज आणि वजाबाकीवर आधारित. तर विद्यार्थ्यांनी ही शाब्दिक उदाहरणे पहिली दोन जर शाब्दिक उदाहरणे त्यांनी सोडवली तर ते शेवटचा स्तर प्राप्त आहेत असं धरला जाईल आणि उर्वरित विद्यार्थ्यांना पुढील पुन्हा दोन शाब्दिक उदाहरणे द्यायची. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांना जर ही दोन गणितं सोडवता आली तर तो स्तर प्राप्त आहे असं समजेल. मग राहिलेली जी मुलं आहेत त्यांना पुन्हा खालील गणितं सोडवण्यास द्यावी. म्हणजे असा करून आपण उलट जाणार आहोत, जेणेकरून शेवटच्या स्तरापासून पहिल्या स्तरापर्यंत आपण जाणार आहोत. त्यानंतर वजाबाकी इथं मी संख्यावर पण दिलेली आहे. खरं तर स्तर जर तुम्ही पाहिला असाल तर स्तर असा आहे, संख्यांची वस्तू मोजून बेरीज, मग परत शाब्दिक उदाहरणं व असं. त्यामुळे स्तर निश्चित करताना एखाद्या स्तरावर जर तो विद्यार्थी अडला तर तो त्या स्तरावर राहील. समजा त्याला एक अंकी संख्यांची बेरीज येते, शाब्दिक उदाहरण येतात, शाब्दिक उदाहरणं येत नाहीत, परंतु खालचे काही हातच्याची बेरीज येत असेल तर त्याला हातच्याच्या बेरीज या स्तरावर न घेता तो एक अंकी संख्यांच्या बेरीज या स्तरावर राहील. ओके, कारण ते शाब्दिक उदाहरण आल्याशिवाय त्याला पुढील गणित हातच्याची असो किंवा बिनहातच्याची असो, दोन अंकी असो, येत असली तरी पण त्याला वरच्या स्तरावर आपल्याला ठेवावं लागेल, कारण मधले स्तर त्यांनी प्राप्त करणं गरजेचं आहे. ओके, अशा पद्धतीने या ठिकाणी मी 20 मे 2025 रोजी जी अध्ययन क्षमता पडताळणी चाचणी घ्यायची आहे त्याचा एक नमुना चाचणी या ठिकाणी दिलेली आहे. तुम्ही तुमच्या विद्यार्थ्याची क्षमता पाहून किंवा विद्यार्थ्याची संख्या पाहून चाचणी कशी घ्यायची, चाचणीचा पेपर कसा काढायचा ते तुम्ही ठरवू शकता.
ओके, तर अशा पद्धतीने आपण चाचणी पाहिलेली आहे. या चॅनलवर तुम्हाला कृती कार्यक्रम पाहावयास मिळेल, उन्हाळा सुट्टीचा अभ्यास मिळेल, nipun महाराष्ट्र ॲपची संपूर्ण माहिती मिळेल. तर तुम्हाला ही चाचणी कशी वाटली नक्कीच कमेंट करा. आवडल्यास नक्कीच शेअर करा. Thank you.